नमस्कार परीक्षक महोदय, रसिक श्रोते हो, मी यशवंत विद्यालय मावडीकडे पठारची इयत्ता दहावीची विद्यार्थिनी कुमारी समीक्षा विकास जगताप या रंगमंचावर पु ल देशपांडे लिखित ती फुलराणी या अजरामर नाटकातील मंजूचे पात्र सादर करून दाखवणार आहे. या नाटकामध्ये नाटक मास्तर मंजूला त्यांच्या म्हणण्याप्रमाणे अभिनय करायला सांगतात, पण मंजू जेव्हा हे करण्यास नकार देते तेव्हा तिचे नाटक मास्तर तिला तिच्यावर चिडतात, तिला रागवतात, तिला चापकाने फोडेल असे सांगतात आणि मग मंजूचा स्वाभिमान जागा होतो आणि तिने त्याच्या विरुद्ध केलेले स्वगत आज मी तुम्हाला सादर करून दाखवणार आहे. मास्तर साहेब, गधडे काय नालायक हरामजादी, थांब थांब, तुला शिकवेल चांगलाच धडा, तुझ्या पापाचा भरलाय घडा. मोठा समजतो स्वतःला मास्तर, तुझं कटारात घाल जा शास्त्र, तुझं मशनात गेले ज्ञान, तुझ्या तोंडात घालेल शान, तुझं ग तुझं ग तुझं ग तुझं ग माझ्या पैशाचा घेतो येडा, तुला शिकवेल तुला शिकवेल चांगलाच धडा, तुला दाखवतेच बघ चोरा, तू बघशील माझा तोरा. ओहो आहा ओहो आहा, how sweet how sweet lovely charming beauty hi. समधी फिरत्याल मंजूचे पाय, कुत्र्या वाणी घालशील कोंडा, तरण्या पोरांचा दारात लोंढा. Hi Manju, hi Philip, hi Manju, hi Dilip, Manju Ben केम छो, how do do, come come go hanging garden, I beg your pardon. कुणी आणतील सिल्कची साडी, कुणी देतील मोत्याची कुडी, कुणी घालतील फुलांचा सडा, तुला शिकवेल चांगलाच धडा. मग मग कुठूनसा येईल एक राजकुमार, सफेद घोड्यावर होऊन स्वार, तबडक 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 तबडक. नजरेला जेव्हा नजर भिडेल, झटक्यास माझ्या पायास पडल आणि म्हणाल, राणी तुझ्यावर झालो मी फिदा, क्या खूबसूरती कैसी अदा, माग माग काय हवं ते माग, प्यारी माझ्यावर धरू नकोस राग, मी मात्र गावठीच बोलेल, मनाची गाठ हळूच खोलेल, गालावर चढेल लाजाची लाली, नजर जाई अलगद खाली. मी म्हणते हे काय असं, लोकात उगाच होईल हसं, कुपनापतर सरड्याची धाव, टिटवीने का धरावी दर्याची हाव, हिऱ्याच्या कंठाला सुतईचा गोट, गटाराच्या पाण्याला सोन्याचा घडा. मग राजाच येईल रथात बसून आणि म्हणाल, कसं बी कर पर हो माझी सून. दरबारी धरत्याल मुठीत नाक आणि म्हणत्याल, राज्याचा मान तरी राख, राज्याचा मान तरी राख, तोरण बांधा रांगोळ काढा, त्या अशोकाला शिकवेल चांगलाच धडा. मग मंजू म्हणेल, महाराज ऐका, त्या अशोक मास्तराला बेड्यास ठोका, शिशाचा रस त्याच्या कानात वता आणि लखलख त्या सूर्याने गर्दन छाटा, माणसाला घोड्याच्या शेपट्याला जोडा आणि पाठलून काढून चापकानं फोडा.
जेव्हा राजाचे शिपाई धरतील तुला, म्हणशील म्हणजे सोडीव मला, धरशील पायाने लोळशील कसा, रडत राहशील ढसा ढसा. तुझं अ तुझा अ तुझं अ तुझं अ तुझं भस्कन अंगावर येणं. भोग आता गप तुझ्या कर्माची फळं, तुझ्या चुरू चुरू जिभेला कायमचं टाळ. महाराज म्हणत्याल याची गर्दन तोडा, मी म्हणाल जाऊ द्या गरीबाला सोडा. तू म्हणशील मंजू देवी तुला आलो शरण, मी म्हणाल शरण आल्यावर देऊ नये मरण.